दोन दोन मंत्री उभे होऊन त्याचं ते उत्तर देतात मला एक सांगा अध्यक्ष पर बघा आपण मान्य करतो कारण सभागृहात मंत्री म्हणून कुठल्याही खात्याचं उत्तर कोणालाही द्यायचं आहे पाय विषय विषय असा आहे की जो प्रश्न त्याचा अर्थ यांनी विचार मागितला ते उत्तर देत असतील नाही दिले असतील तर ठीक आहे पुढच्या सिनेमा पण विषय काय होता आता भरकट चालला याच्यात वेळ चाललाय अत्यंत गंभीर विषय महार माझी हरकत एवढीच पहिली होती त्याचं उत्तर आपण द्याल की एक मंत्री उपस्थित असताना कामकाजामध्ये दुसऱ्या मंत्र्यांनी त्याचं उत्तर देणं हे सभागृहाला अपेक्षित नाही ती योग्य हो आहे या या हो का याचं उत्तर आपण द्यावं कारण गंभीर प्रश्न असा आहे की हा शेतकऱ्यांचा प्रश्न अध्यक्ष महोदय मी आपल्या निदर्शनास आणून देतो एक गोष्ट स्पष्टपणे या ठिकाणी की या सरकारने जे काही मदत देण्याचे काही निकष ठेवले असतील किंवा दिल्याचं मी तुम्हाला मालिका थांबतो या किती तो किती वर्ष नाही नाही दादा दादा असं होत नाही हा प्रश्न एका प्रश्न चौदा मिनिट एका प्रश्नावरती दिली मिनिट तुम्ही मंत्र्यांना सात मिनिट दिला पाहिजे की नको प्रश्न विचारू दिले काय एक मंत्री उभा उभारतो दुसरा मंत्री उभा उभारतो आपण विरोधी पक्षने आहे अध्यक्ष मध्ये तुम्ही ही जी काही मदतीचं निकष सांगताय आज महाराज्यामध्ये या सगळे अवकाळी असेल गारपिटी असेल बघा आपण जर पाहिला तर हे दोन हजार म्हणजे दहा चार दोन हजार तेवीसपासून जवळपास आठ चार बारा तीन पंधरा सोळा सतरा वेळा अवकाळी पाऊस तारकावायचा आहे दुष्काळ असेल गारपीट असेल वाऱ्यानं घ वाऱ्यामुळे फळबागांचं झालेलं नुकसान असेल या सगळ्यामध्ये यावेळेस एक जानेवारीपासून तर आजपर्यंत जे झालेलं नुकसान आहे फक्त आणि फक्त चोवीस कोटी रुपये ते ती, चार तीन दोन हजार चोवीस ला फक्त चोवीस कोटी रुपये या शेतकऱ्यांना मदतीच्या रूपाने मिळाले त्यातील नाशिक आणि नागपूरचा उल्लेख आहे हा जे आर आहे तुमचा त्याच्यानंतर तुमचा कुठलीही मदत त्या शेतकऱ्यांना मिळाली अध्यक्ष महोदय मला एवढंच प्रश्न आहे माझा की आज मराठवाडावर पडून निघाला चाराचा पत्ता नव्हता होत नव्हतं पीक गेलं सोयाबीनला दोन हजार तेराचे दर होते ते यावेळेस मिळाले दहा वर्षांनी सोयाबीनला दोन हजार तेरा मध्ये जो दर होता तो आत्ता मिळाला दहा वर्ष खतांचे दर वाढले बियाणाचे दर वाढले जीएसटी लावला शेतकरी उद्ध्वस्त झाला या सगळ्या संकटामध्ये शेतकरी पिसतोय अध्यक्ष महोदय माझा प्रश्न एवढा आहे की यामध्ये निकष सांगू नका निकषाच्या पलीकडे जाऊन तुम्ही लावलात तुम्हाला पाहिजे काय उत्तर तुम्ही लावलात जीएसटी तुम्ही ला ला ला। सावरकर जीएसटी तुम्ही लावलात शेतकऱ्यावर दुधावर जीएसटी तुम्ही लावलात खतावर जीएसटी तुम्ही लावलात या सगळ्या शेतकऱ्यांच्या कर... शेतकऱ्या अजिबात नव्हता अजिबात नव्हता आणि म्हणून विरोधी पक्ष प्रश्न त्यांना थांबवा विरोधी पक्ष बोलत असताना मग मी पण मंत्री बोलत असताना उभं राहून हे करेल तुम्ही जरा समजावत्या ना ही काय पद्धत नाही केव्हाचे होते त्याला विचारा प्रश्न कधी सोळा मिनिटं हे जे निकष सांगत आहेत या निकषाच्या पलीकडे जाऊन आपण मदत करणार आहोत का कारण आत्ताची जी परिस्थिती आहे आठ हजार सातशे हेक्टरवर हे जे नुकसान झालंय आत्ताच्या याच्यामध्ये की आपल्या अठ्ठ्याऐंशी हजार हेक्टरवर पिकाची दुर्दान झाली वादळी पाऊस गारपिटी ही आतापर्यंतची स्थिती आहे आणि विदर्भामध्ये तर हे संपूर्ण शहात्तर हजार हेक्टरचं नुकसान आहे मी जिल्ह्यात वाचून दाखवतो अमरावतीमध्ये चौपन्न हजार हेक्टरचं नुकसान आहे अकोल्यामध्ये अकरा हजार एकशे सत्तावन्न यवतमाळमध्ये दोन हजार तीनशे चौऱ्याण्णव बुलढाण्यामध्ये पाच हजार पाचशे सत्याहत्तर वाशीमध्ये तीन हजार अडुसष्ट आणि खान्देशामध्ये नऊ हजार हेक्टर मराठवाड्यामध्ये दोन हजार सातशे सोळा हेक्टर सत्याऐंशी हजार चार सातशे सत्तेचाळीस हेक्टरचे प्रस्ताव या सगळ्या नुकसान इच्छा यांना आपण किती दिवसात नुकसान भरपाई मदत करणार आहात तो कालावधी किती असेल आणि त्याचे प्रति हेक्टरी काय मदत असेल एवढं आपण सांगा अध्यक्ष महोदय सन्मान्य जयंत पाटील साहेबांनी एक प्रश्न